Vanchit Bahujan Aghadi आणि काँग्रेसच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतल्या जात आहे. जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय ईश्वरराजू भोसीकर साहेब आणि आमचे वंचितचे फारुख भाई यांनी आपल्याला सांगितलं की Nanded जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आघाडी दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहे. आणि आताच फारुख भाईंनी इथं सांगितलं, समसमान सन्मान या अटीवर या ठिकाणी आघाडी congress आणि वंचितची होत आहे. आणि जर आपण बघितलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत आहे त्यामध्ये सेक्युलर वोट आणि सेक्युलर शक्ती एका जागी आली पाहिजे अशी congress पक्षाची भूमिका होती, वंचितची भूमिका होती आणि आम्ही दोघांनी एकत्रित येऊन ही भूमिका दोघांनी मान्य केली आणि आज आपल्यासमोर आम्ही ही भूमिका स्पष्ट करत आहोत की आज या आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचार सगळे एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जातो आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने कल देतील. फारुख भाईंनी सांगितलेलं बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपली आपली माणसं निवडून आणणं ही गरज आहे आणि आपण जर आपली माणसं निवडून आणली तरच निश्चितच आघाडी किती मजबूत आहे हे येणाऱ्या काळात पुढच्या लोकांनाही कळेल, जनतेलाही कळेल. त्यामुळं निश्चितच याची खबरदारी आपण दोघांनी घेऊ आणि ही आघाडी निश्चितच वज्रमूठ या ठिकाणी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथून जे सुरुवात केलेली आहे ही वज्रमूठ निश्चितच मोठी वज्रमूठ या ठिकाणी तयार होईल.